अंडा भुर्जी अतिशय सोपी रेसिपी आहे. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. अंड्याचे खूप पदार्थ बनवता येतात. तर आपण अंडा केक बनवतो, अंडा करी, अंडा आमलेट, अंड्याचा रस्सा. तर आपण अंडी उकडून जरी खाल्ली तरी अप्रतिम लागतात. तर आज आपण अंडा भुर्जी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी दोन अंडी घेतलेले आहेत, चार कांदे मध्यम साईजचे घेतलेले आहेत, चार मिरच्या ओल्या घेतलेल्या आहेत, तर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदे व मिरची आता आपण बारीक चिरून घेऊ. कांदा, मिरची, कोथिंबीर अशी छान बारीक चिरून घेतली. आता गॅसवरती कढई ठेवून आपण अंडा भुर्जी करू. कढई गरम झाली, यामध्ये घालू आता तेल. तर एक चमचा तेल घातलेला आहे, मोठा एक चमचा. तेल चांगलं कडलं की यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा चांगला भाजण्यासाठी यामध्ये घालू थोडंसं मीठ. कांदा थोडा वेळ परतला की यामध्ये घालूया ओल्या मिरच्या. कांदा आपल्याला थोडा सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा थोडासा भाजला की यामध्ये घालायचा आहे एक टीस्पून हळद यामध्ये घालायची. कांदा असा छान भाजत आलेला आहे. तर आता यामध्ये घालूयात आपण धना जिरा पावडर, यामध्ये थोडीशी घालायची, परतून घ्यायचं. चांगला सोनेरी कलर आलेला आहे कांद्याला. तर यामध्ये आता आपण अंडी फोडून घालू. चांगली अंडी कांद्यामध्ये अशी फेटून घ्यायची. कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं होतं, अजून यामध्ये अर्धा चमचा मीठ घालू. आपल्या आवडीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. यावरती थोडंसं असं पाणी शिंपडू. एक ते दोन मिनिटासाठी असं आपण यावरती झाकण ठेवून याला चांगलं शिजू देऊ. एक दोन मिनिटानंतर छान अशी आपली अंडा भुर्जी तयार आहे. ही अंडा भुर्जी आपण ब्रेड सोबत किंवा भाकरी सोबत, चपाती सोबत खाऊ शकता. आता यावरती घालूयात भरपूर अशी कोथिंबीर. अजून एक मिनिटासाठी अशी भुर्जी झाकून ठेवू. छान अशी अंडा भुर्जी तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने अंडा भुर्जी बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.